गुलाबाच्या फुलाला आज कसं वाटत असेल की आपला असा गुलकंद व्हावा.
हां.
रोमॅन्टिक आठवणी ह्या माणूस विसरूच शकत नाही, तर कितीही प्रेम आयुष्यात आली तरी.
हम्म.
म्हणूनच गुलकंद ही मुरलेल्या नात्यांची गोष्ट त्याच करता म्हटलं जातं की जेव्हा नातं इतकं मुरतं, इतकं मुरतं की नंतर त्याला एक गोडवाच कायम राहतो त्यातला.
हो. हो.
मुंबई पुणे मुंबईसारखी एक हिट फिल्म आम्हाला मिळाली आणि त्यानंतर आम्ही हिट गाणी देऊ शकलो लोकांना. तर आमच्या दोघांचं जे हे मैत्रीचं नातं आहे त्यातला जो गोडवा तो म्हणजे गुलकंद.
रेडिओ सिटीच्या या नवीन इंटरव्ह्यूमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज माझ्यासोबत इथे आहेत अविनाश, विश्वजीत आणि आनंदी, जिनी चंचल या गाण्यात प्लेबॅक सिंगिंग केलं आहे. इतकं सुंदर गायली आहेस आनंदी, आणि सर काय म्युझिक केलं त्यावर तुम्ही, मज्जा झाली.
Thank you.
I think
Thank you.
Thanks a lot.
I think ट्रेलरमध्ये ती मजा तेव्हाच येते जेव्हा ते बॅकग्राऊंड स्कोअर एकदम टायमिंग मॅच होतं. म्हणजे comic timing is one thing and then background स्कोअरचं timing match करणं is one thing.
Yes
Yes.
First of all मला तुमच्याकडून जाणायचं आहे की चंचल चंचल तर आहेच सुंदर, पण गुलकंदचं जे अल्बम आहे त्याचं साऊंड थोडं डिस्टिंक्टिव्ह आहे from every other composition you have done till now. तर त्यासाठी तुम्हाला ब्रीफ काय मिळालेलं आणि तुमचं प्रोसेस त्यासाठी कसं होतं?
चंचल हे जे गाणं हे सिनेमात पहिलं येतं, so I talk about that first. Basically जेव्हा आम्ही स्टोरी ऐकली होती तेव्हा गोस्वामी सरांनी आम्हाला स्टोरी सांगताना सांगितलं होतं की पहिल्याच सीनमध्ये ते दोन जोडपी त्यांच्या मुलांच्या लग्नाच्या बैठकीसाठी एकत्र येतात आणि असं घडतं की तिथे प्रसाद ओकला कळतं की सई ताम्हणकर वॉज म्हणजे त्याची लवर होती जी कॉलेजमध्ये असताना त्याच्याबरोबर तिच्याबरोबर जुळलेलं होतं त्याचं, पण ते थोडक्यात हां रस्ते वेगळे झालेले असतात आणि ते वेगळ्या वाटांवरनं चालायला लागलेले असतात आणि इथपासनं पिक्चर सुरू होतो आणि वेगळी वेगळी वळणं घेत स्टोरी पुढे जाते.
हां. आणि त्यांच्याच मुलीसोबत त्यांच्या मुलाचं लग्न होतं. बरोबर.
तर तो तिला सांगत असतो की मला तुझ्याशी बोलायचं. ती म्हणते की आता काय झालं, वीस पंचवीस वर्ष होऊन गेली, आता काय परत वेगळं, आता आपलं एकत्र एक रस्त्यावरती आपण नाही येऊ शकत. तो म्हणतो काही नाही, मला फक्त सांगायचं तुला काय घडलं होतं त्या दिवशी.
हो.
आणि त्याकरता तो तिला एका रेस्टॉरंटमध्ये भेटतो आणि तिथे हे गाणं म्हणजे त्या सगळ्या जुन्या आठवणी ते शेअर करत असतात एकमेकांशी.
हां.
आणि ऑफकोर्स रोमॅन्टिक आठवणी ह्या माणूस विसरूच शकत नाही, तर कितीही प्रेम आयुष्यात आली तरी.
हम्म.
सो होतं असं की तो त्या गाण्याची आठवण येते, त्या कॅसेटमधनं तिला ती गाण्याची आठवण येते आणि ते गाणं ती ऐकत सगळा तो प्रवास चालू होतो. आणि आपण त्याच्यामध्ये पिक्चर थोडा पुढे पण जातो की ते एकमेकांमध्ये त्यांचं गुंतणं हे परत पण हळूहळू सुरू होत आहे की काय या नोटवरती आपण स्टोरी बघायला सुरुवात करतो आणि तो सगळा प्रवास ह्या गाण्यानं दाखवलेला आहे.
हम्म. बरोबर. हां.
सो सिन्स हा लाईट हार्टेड सिनेमा आहे, खूप असं स्लॅपस्टिक कॉमेडी नाहीये, छान गोष्ट आहे. तर त्यामुळे त्या गोष्टीला साजेसं असं गाणं असणं अपेक्षित आहे.
हो.
आणि ते रोमॅन्टिक, ऑफकोर्स आम्ही आजपर्यंत खूप रोमॅन्टिक गाणी केली आहेत आणि रसिकांना ती आवडली पण आहेत.
हां.
सो हे एक वेगळ्या पद्धतीचं गाणं करावं असा एक विचार होता.
हो.
आणि त्याच्यामध्ये शब्दांवाईज सुद्धा की चंचल वागते मन हे, म्हणजे आता रस्ते वेगळे झालेत तरी परत ते एक चंचल मन तुझ्यामध्ये अडकलेलंच आहे आणि ते तुझ्या आसपास हिंडतंय आणि पाखरू होऊन हिंडतंय, घरट्याचा पत्ता विसरतंय, असं सगळं त्याच्यातला लिरिकल अप्रोच होता.
हम्म. हो.
आणि तो खूप छान पद्धतीनं मंदार चोळकरने लिहिला आणि ऑफकोर्स रोहित, आनंदी दोघांनी सुंदर गायलं ते.
सादर केलंय खरंच. आणि I feel त्या गाण्यानी ना म्हणजे असं पिक्चरायझेशन होतं. ते इतकं सुंदर असं लिरिकल एखादं गाणं असतं ना ज्याच्यामध्ये you will imagine that what is happening, काय चाललंय, ते गाणं काय तुम्हाला कन्वे करायचा प्रयत्न करतंय, ते त्या गाण्यातून खूप व्यवस्थित करतंय.
Yes.
आणि I think तुझ्या आवाजाने त्याला खूप छान जस्टिस केलंय.
Thank you so much.
आणि तेच त्याच गाण्याची थीम थ्रू आउट बॅकग्राऊंड सिनेमाच्या वाजत राहते.
हम्म.
त्या दोघांच्या रिलेशन्सवरती जेव्हा जेव्हा सिनेमा येऊन पोचतो तेव्हा तेच गाण्याच्या थीम्स बॅकग्राऊंडमध्ये वाजतात. सो एक त्याला एक मॅच्युरिटी पण आहे, ॲज वेल ॲज त्याला एक असं थोडासा उडता फील आहे, क्रिस्पी फील आहे आणि तो सगळा या गाण्यामध्ये आहे.
बरोबर. हो, हो.
आणि आमची आमच्या सगळ्या गाण्याची खासियत एक काय माहितीये का, की प्रत्येक गाण्याचे जेव्हा कंपोजिशन होतं त्याचा मुखडा विश्वजीत लिहितो.
हो.
तर त्या गाण्याचं ना आम्हाला काय होतं की लोकांना तर चंचल म्हणून हे गाणं माहिती आहे, पण मला आणि आनंदीला हे गाणं हे मन असं माहिती आहे,
हो.
हे मन.
कारण की विश्वजीतने ते
हो. हे मन.
असं का करतोय?
हे मन असं लिहिलं.
<laughs>
करेक्ट.
सो बऱ्याच वेळेला काय होतं ना की जेव्हा फायनल गाणं तेव्हा लोकांना ते इतकं माहिती असतं, पण आम्ही जेव्हा ते गाणं सादर करतो तेव्हा आम्हाला ते जुने लिरिक्स आठवत असतात जे जिथनं सुरुवात झाली असते आमची.
हां. हां.
तर हे तर एक गाणं खूप छान वर्क झालं की जे बॅकबोन आहे या फिल्मचं.
हो.
पण दुसरं गाणं ते त्याची तुझं विचारलंच ना प्रश्न की त्याचं म्हणजे एक्झॅक्टली काय, हां ब्रीफ काय होतं, तो ते गाणं इतकं आहे की जे दुसरे दोन कप म्हणजे जे आहेत त्यात समीर चौगुले आणि ईशा डे, आणि त्यांना सारखं वाटत असतं की यांचं जुळलेलं आहे आता, आणि त्यांचं एक इमॅजिनेशन भलत्याच लेवलला चालू आहे आणि त्यात
प्रोसेस होती. ब्रीफ काय होतं आणि त्याचं प्रोसेस काय होती. हो, हो. हां. आणि ती एक चांगली मैत्री घडते तिकडे, न- अनोळखी लोकांची मैत्री घडते, पार्टनर्स इन क्राईम सारखं.
त्या दोघांची एक्झॅक्टली, पण त्यांचं तसं काहीच नसतं ऍक्च्युली, आणि ते जस्ट ते एक ड्रीम करत असतात.
हो.
तर ह्याला काहीतरी टॅगलाईन हवी होती की असं काहीतरी पाहिजे की you know त्या एका टॅगलाईनवरनं कळलं पाहिजे की what this song is all about.
हां.
तर आमचे जे लिरिसिस्ट आहेत प्रशांत मडपुवार, तर मी त्यांच्याकडनं काही सिरियस गाणी लिहून घेतली होती आणि ते मला खूप दिवस मागे लागले होते आमच्या दोघांच्या की आम्हाला मला एखादं रोमॅन्टिक गाणं, म्हटलं तू तुझा बाज नाही आहे रोमॅन्टिक गाणं वगैरे.
हं. <chuckles>
पण हा विषय जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांनी एवढे ऑप्शन्स मला दिले की प्रशांत मडपुवार हे आमचे लिरिसिस्ट एवढे रोमॅन्टिक आहेत हे मलाही पहिल्यांदाच तेव्हा कळलं.
हं. वॉव. <laughs> Thanks to Gulkand.
Thanks to Gulkand.
<chuckles>
आणि मग त्यांनी जो एक फार सुंदर ऑप्शन दिला होता, चल जाऊ डेटवर, म्हणजे it's very relevant.
हं. हां.
आणि दो the song थोडं रेट्रोइश करायचं होतं आम्हाला त्या काळातलं वाटेल असं, बट
हो.
हा, म्हणजे चाली वाईज रेट्रोइश आणि लिरिकली ते आजचं.
still
ते कंटेम्पररी आहे.
lyrically very कंटेम्पररी.
हो.
सो असा त्याचा तसं आम्ही ते कनेक्शन केलं आणि चल जाऊ डेटवर was so catchy and it was you know की की
हो. It is very catchy and I think ते सगळ्या जनरेशनला कुठेतरी कनेक्ट होईल असं गाणं आहे ते.
ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली. सो सो ही दोन गाणी you know एक तर काय ना की फिल्म जेव्हा वर्क होते ना तेव्हा लोकांना ती गाणी पण तेवढी आवडायला लागतात, कारण की ती त्या फिल्मचा एक पार्ट असतात.
व्हेरी नाईस. हम्म. हो. हो.
सो थँकफुली आमची फिल्म खूप गाजती आणि लोक थिएटरमध्ये जाऊन
हो हो खूप आवडते. किती सुंदर आहे. ऍक्च्युली तो विषय पण इतका छान घेतलाय आणि त्यातल्या त्यात ते जे ऍक्टर्स आहेत ते in in themselves only they are so good with character acting की त्यांनी I am sure हे तर होणारच होतं.
ॲब्सोल्युटली हो
बट जसं आपण बोललो की बॅकबोन आहे गाणं आणि फिल्म गाजली आहे तर गाणी पण, पण I think या फिल्मची गाणी आधी आली आहेत आणि त्यामुळे गाणी आधी गाजली आहेत आणि मग फिल्मनी तर धमाल केलीच केली आहे.
ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली नक्कीच नक्कीच नक्कीच
ऑफकोर्स, म्हणजे गाण्यानी एक सिग्नेचर दाखवली की फिल्मचं काय आहे सिग्नेचर, काय म्हणायचं आहे फिल्ममध्ये.
बरोबर बरोबर.
त्यामुळे एक दोन वेगळ्या तोंडाची गाणी होती, म्हणजे एक वेगळं एक टोक आहे आणि एक वेगळं टोक आहे, तर त्या दोन्ही टोकांमध्ये म्हणजे जाणारी ही फिल्म असणार असं ऑडियन्सला वाटलं.
हो. ओके. आणि थ्रू आउट गाणं गाणी जे पाहिले, ऐकली, ट्रेलर, सगळ्यातून ते फील गुड वाईब एक होतं जे म्हणजे हल्ली it's very important ना you also get feel good.
ॲब्सोल्युटली
Gulkand सारखे छान छान <laughs> असणारी फिल्म्स असायला हवे असे वाटतं, राईट?
ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली.
आनंदी, तुझं काय होता प्रवास, कसं होतं कोलॅबोरेशन विथ अविनाश आणि विश्वजीत?
अं, मला तसं सांगताना पण खूप इमोशनल व्हायला होतं की मला वाटतं दहा वर्षांपूर्वी मी त्यांच्याकरता पहिलं गाणं गायले असेल आणि त्याच्याही आधी एक दोन वर्ष मला आठवतं की ते मला जिथे जिथे एक स्क्रॅच आहे, कारण आपण ट्रेनिंग जे आहे गाण्याचं ते आपले गुरु आपल्याला शिकवतच असतात, पण स्टुडिओमध्ये आपल्या आवाजात आपला आवाज कसा आहे, आपल्या आवाजात एखादी गोष्ट कशी वाटते, ह्याचं कुठे असं फॉर्मली ट्रेनिंग मिळत नाही.
हो. हो.
त्यामुळे तो जो सगळा प्रवास आहे तो हा अशा सेशन्समधनं जिथे इतके चांगले कंपोजर्स असतात की ते आमच्यासारख्या सगळ्या नवीन गायकांना संधी देतात वेगवेगळ्या पद्धतीने की काय करता येईल, कारण प्रत्येक वेळेला स्टुडिओत ती संधी आपल्या वाट्याला ते गाणं येईलच असं नाही.
हम्म. हो.
पण किती स्क्रॅचेस गायले असेल मी त्यांच्याकडे, किती गाणी गायले. इनफॅक्ट आज आम्ही एका गाण्याबद्दल बोलत होतो, तू दिसता म्हणून, जे मला वाटतं आम्ही दोन हजार
सतरा
चौदा मध्ये, हा तेरात रेकॉर्ड.
तेरामध्ये रेकॉर्ड केलं होतं.
Wow.
म्हणजे it's been now more than ten years, twelve years, yes.
Twelve years, twelve years, my God.
So ही जी गाणी होती त्या गाण्यांनी त्यावेळच्या मला खूप कॉन्फिडन्स दिला की मी गाऊ शकते आणि माझ्या आवाजात असं काहीतरी आहे की त्या कंपोजरला हे वाटतंय की आपण हिच्या आवाजात गाणं रेकॉर्ड करूया, किंवा ते माझ्यावर तो विश्वास ठेवतात म्हणून मला असं वाटलं की यार ही ॲटलिस्ट डिरेक्शन बरोबर आहे की या दिशेने आपण चालत राहायला पाहिजे.
हो. हम्म. हो.
आणि त्यांनी वेळोवेळी इतकं म्हणजे मी, रोहित, आज आम्ही जेवढे सगळेजणं गातोय तेव्हापासनं ते नवीन टॅलेंटवर कायम विश्वास ठेवणारे होते आणि ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो. <laughs> हो.
सो ॲज अ आर्टिस्ट मला हे माहिती की आर्टिस्टला स्वतः नेहमी असं असतं की मी एक अजून एक अजून ट्राय मी बेटर करेन, ह्याच्या ह्याच्यापेक्षा बेटर तर होईलच ह्याच्यापेक्षा. मग असं तुम्हाला पण होतं आनंदी?
असं होतच असतं ते, <laughs> ते कधी थांबतच नाही.
<laughs> हां.
आणि
Then how do you know where to stop? Okay, this was my best and this is it.
म्हणजे आता या गाण्याच्या बाबतीत सांगेन किंवा इन जनरल सिंगर्स म्हणून आमच्याकरता कंपोजरचा शब्द हा शेवटचा असतो की म्हणजे आमचं काम हे त्यांच्या मनात जे आहे चित्र ते आपल्या परीने बेस्ट आपण कसं देऊ काढू शकतो चित्र, इट्स like that.
हो. हो. हां. राईट. करू शकतो. हो.
आणि रेकॉर्डिंगला तर सचिन गोस्वामी सर सुद्धा होते, त्यामुळे ह्या दोघांचे इनपुट्स तर होतेच, प्लस सरांचे सुद्धा जे इनपुट्स होते.
हो. हम्म.
आणि आमच्यासाठी अवघड म्हणजे एक प्रकारे असं म्हणू शकतो, कारण आम्ही फिल्म बघितलेली नसते, आम्हाला एक वन लाईनर पेक्षा हां किंवा एक ब्रीफ माहिती असतं, पण पाहिलेलं नसतं.
हां. आयडिया. हो. हो.
पण त्यांनी ते बघितलेलं असतं, त्यांनी तो चित्रपट निर्माण केलेला आहे, त्यामुळे त्यांचे इनपुट्स खूप महत्त्वाचे असतात की काय इंटेन्सिटी पाहिजे एखाद्या ह्याची इमोशनची.
बरोबर. हो. हां.
किंवा अनेकदा असं वाटत असतं की मला आठवत आहे तू रोहितच्या वेळेला तू सांगत होतास की एक असा एक एक वेगळ्या टोनमध्ये त्यांनी जे गायलंय, चंचल आज मन माझं, you know all that, तर तेव्हा मला असं वाटत होतं की यार हे रोहितच्या एजपेक्षा थोडं जास्त मॅच्युअर्ड वाटतंय this kind of singing, but the way it looks on the
<chuckles> हां. हां.
screen, हां म्हणजे Sameer आणि प्रसाद दोघांच्या एजला ते इतकं Perfectly match होत आहे.
स्क्रीनवर together with the right. Match.
सो ह्या बारीक गोष्टी we should always you know just go with whatever they are telling us.
बरोबर. right. Sir, तुम्हाला असं होत असेल ना की हे छान आहे पण आता मी ह्याच्यापेक्षा बेटर करू शकतो.
मला असं वाटतं ज्या दिवशी हे वाटणं बंद होईल त्या दिवशी ॲज अन आर्टिस्ट ती ग्रोथ संपून जाईल.
हां.
असं always वाटत राहणं हेच तर जिवंत आर्टिस्ट आर्टिस्ट जिवंत असण्याची खूण आहे.
That is हो.
सो हे वाटत राहतंय आम्हाला दोघांना कायम, त्यासाठी खूप छान आहे.
<chuckles>
म्हणजे की ऑल the time ते एक इम्प्रूव्हमेंटची भूक हवी की एक गाणं हिट झालं, दुसरं गाणं हिट झालं, पण इससे बेटर करना है.
हो. हम्म.
आणि रादर आम्ही दोघंही असे आहोत की आम्हाला असा एक शिक्का नाही आवडत, म्हणजे मला स्वतःला तरी नाही आवडत की हे गाणं म्हणजे अविनाश विश्वजीतचं गाणं, हे गाणं म्हणजे अविनाश विश्वजीतचं गाणं,
हां. टाईपकास्ट नाही व्हायला.
ॲब्सोल्युटली नाही.
टाईपकास्ट नाही करू.
डायव्हर्स.
हां, सो प्रत्येक वेळेला एक वेगळा सगळ्याच अँगलने, म्हणजे तो कंपोजिशनपासनं, शब्दांपासनं, तो साऊंडपासनं वेगळं काय करून बघता येईल
राईट. राईट. हो.
हा विचार जास्त करायला आवडतो. सो त्यामुळे काय होतं की जर गोष्ट तशी मिळाली तर आपोआप त्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं घुसायला मिळतं आणि वेगळा अप्रोच एक स्वतःमधलाच शोधायला मजा येते.
हां. हां. राईट. सगळ्यात एक्सपेरिमेंटल तुमचं कोणतं कॉम्पोजिशन होतं ओव्हरऑल?
एक ना सतीशच्या फिल्ममध्ये आपण एक गाणं केलं, तुला आठवत आहे, कधी कोण कशासाठी करे कशी लाडी गोडी.
हा, पहिला हां,
कपाला होतं ते. I know, I know.
<laughs> बापरे! Acapella must be really challenging also ना?
Yes yes आणि कधी कधी you get that chance you know कारण ते प्रॉपर सिच्युएशन असली पाहिजे.
हो.
Film music is all about the situation ना.
Right.
It's it's every time it's all about situation. तर अशी संधी मिळाली होती तेव्हा एक गाणं केलं होतं, पण आता आठवत नाही टोटली गाणं.
<laughs> नो वरीज. मी ॲकपेला कोणतं गाणं होतं ते शोधून मी
<laughs>
बदाम राणी गुलाम चोर या
I will.
बदाम राणी गुलाबचोर फिल्म मधलं गाणं होतं ते.
फिल्म.
ओ, त्यातलं गाणं होतं, त्यातलं टायटल सॉन्ग होतं का ते?
येस.
नाही, त्यातलं टायटल सॉन्ग वेगळं होतं. अं,
कधी कोण कशासाठी करे कशी लाडी गोडी, कुणाच्या हातात कधी कुणाची असेल नाडी,
कोणाच्या हातात कधी कोणाची असेल नाडी, असं ते गाणं होतं.
हो.
गेम सारा फुल टू ऑन.
बरोबर, ते टायटललाच होतं गाणं, टायटललाच होतं.
हा, करेक्ट करेक्ट, टायटल सॉन्ग आहे.
<laughs> ठीक आहे, ठीक
राईट.
करेक्ट आहे.
आहे. अ, आपण जाऊन चेक करूया सगळ्यांनी, आपल्याला कळेल कोणत्या गाण्याबद्दल बोलतायत ते. मला आता अ, सगळ्यांकडनं हे समजायचं आहे की तुमच्यासाठी गुलकंदचा अर्थ काय? सर तुम्ही पहिले.
मी आणि विश्वजीत आम्ही दोघंही खूप स्क्रॅचपासनं सुरुवात केली.
हम्म.
दोघांची प्रोफेशन्स वेगळी आणि दोघांनी घराचा विरोध पत्करून म्युझिक हे फुल टाईम प्रोफेशन स्वीकारलं. पुण्यातनं आमचा प्रवास चालू झाला. हळूहळू मी मुंबईत आलो आणि बॅकग्राऊंड स्कोअर करायला लागलो, तिथनं गाणी करायला लागलो.
हो.
मुंबई पुणे मुंबईसारखी एक हिट फिल्म आम्हाला मिळाली आणि त्यानंतर आम्ही हिट गाणी देऊ शकलो लोकांना.
Wow.
तर आमच्या दोघांचं जे हे मैत्रीचं नातं आहे त्यातला जो गोडवा तो म्हणजे गुलकंद आहे.
Oh, how sweet. Sir तुम्ही काय म्हणाल?
गुलाब जेव्हा उमलतो तेव्हा तो छान दिसत असतो आणि छान दिसत असताना सगळेच जण खूप कौतुकाने बघत असतात, प्रेमाने बघत असतात, लाडाने बघत असतात.
हो. हो. हो.
पण जेव्हा तो सुकतो तेव्हा त्या सगळ्या पाकळ्या गळून पडतात आणि त्याला काही रूप उरत नाही.
हो.
पण त्या सुकलेल्या पाकळ्यांचं एक पाक त्याच्यामध्ये पडला आणि ते एक मिश्रण मुरलं की एक छान गुलकंद तयार होतो.
हो. हो.
तसेच आमची मैत्री जवळपास पंचवीस तीस वर्ष मुरली आहे.
हो.
सो माझ्याकरता गुलकंद सारखीच आहे आमची मैत्री.
How sweet. Anandi?
<laughs> मला वाटतं की गुलाबाच्या फुलाला आज कसं वाटत असेल की आपला असा गुलकंद व्हावा.
हां.
म्हणजे ही ही जशी जोडी आहे किंवा मोठे गोस्वामी सरांची जशी गो जोडी आहे, समीर, ईशा, सई, प्रसाद, ह्या सगळ्या जोड्या, इवन अवधूतदादा आणि वैशालीताई
बरोबर. बरोबर. हो.
खरं आहे.
हिट जोडी आहे.
हो, हो. खरंय.
तर ह्या इतक्या सगळ्या जोड्यांचा गोडवाना या गुलकंद फिल्ममध्ये आला आणि मला खूप आनंद आहे की मी ह्या चित्रपटाचा एक भाग आहे, की मला फक्त म्हणजे त्यांच्याबरोबर काम करायची संधी नाही मिळाली आहे, त्यांच्यातलं ते कनेक्शन आणि ते मुरलेलं एक जी गोडी असते ना ती बघायचा एक चान्स मिळाला आहे.
हो. हो. बरोबर.
त्यामुळे I am very happy की मी पण या, मी म्हटलं ना गुलाब आहे मी आज.
<laughs>
<laughs>
म्हणजे म्हणूनच तर गुलकंद ही मुरलेल्या नात्यांची गोष्ट त्याच करता म्हटलं जातं की जेव्हा नातं इतकं मुरतं, इतकं मुरतं की नंतर त्याला एक गोडवाच कायम राहतो त्यातला.
हो. हो, हो, खरंय.
जरी पाकळ्या सुकलेल्या असल्या तरी सुद्धा एक तो गंध आणि गोडवा अखंड राहतो.
हां. आणि हवा हवासा वाटतो.
हा, so that is how Gulkand film पण तशीच आहे आणि ती थँकफुली लोक खूप अप्रिशिएट करतायत आणि मोठे गोस्वामींनी खरंच सिक्सर मारलेला आहे.
<laughs>
खरोखर.
हो. Definitely go and check out Gulkand film if you haven't already. Thank you so much, sir.
Thank
Thank you,
Thank you, thanks a lot,
you, thank you so much.
thanks a lot, thanks a lot.
thanks a lot.
Radio City, Radio City, Radio City.
Radio City, रग रग में दौड़े सिटी.